भारती. माऊलीच्या मुक्ततेचा यज्ञ झाला भारती, त्यात लाखो जीव देती प्राणांचीच आहुती, त्यात लाखो जीव देती प्राणांचीच आहुती. प्राणांचीच्या आहुतीतून स्फुरला मंत्र वंदे मातरम आणि वेद मंत्राहून आम्हा वंदे वंदे मातरम. ब्रिटिश पारतंत्र्याची जुलमी जोकडं झुगारून स्वतःच्या सुखदायी संसारावर तुळशीपत्र ठेवून कपाळी मृत्यूचं कफन बांधून हसत हसत फासावर चढणाऱ्या हजारो क्रांतिकारकांच्या अविश्रांत मरण यातनांच्या समर्पणातून स्वातंत्र्य देवतेने भारत मातेच्या गळ्यामध्ये स्वातंत्र्य माला अर्पण केली. तो दिवस म्हणजे 15 ऑगस्ट 1947. भारतानं आज किती प्रगती केलेली आहे. भारत आज जगामध्ये 5 विकसित राष्ट्रामध्ये झेप घेत आहे. स्वातंत्र्यानंतरही भारताने खूप मोठी अग्रेसर कामगिरी केलेली आहे. याचा सार्थ अभिमान आपल्या सर्वांना आहे. आज आपल्या विद्यालयामध्ये स्वातंत्र्य दिनाच्या निमित्ताने विद्यालयाचे सन्माननीय प्राचार्य आदरणीय काजळे साहेब यांच्या संकल्पनेतून की विद्यार्थ्यांच्या मध्ये सुप्त शक्तींचा विकास व्हावा, त्यांना प्रत्येकामध्ये देशभक्ती असते, फक्त देशभक्ती व्यक्त करणारी माणसं मात्र थोडी असतात आणि म्हणून काही वक्त्यांना मी इथं आमंत्रित करणार आहे. आमचे मुलं ग्रामस्थांना पण मला सांगावंसं वाटतं की आमच्या मुलांना फक्त काल सकाळी विषय दिले आणि त्यांनी रात्री आणि कालचा आणि रात्रीतून तयारी अतिशय चांगली केलेली आहे आणि त्यामुळे मी पहिल्यांदा प्रियल तमखानी या विद्यार्थिनीला आमंत्रित करतो की तिने स्वातंत्र्याविषयी आपलं मनोगत व्यक्त करावं.